वैजापूर तालुक्यातील राजकारणात गेल्या काही महिन्यात अनेक मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या आहेत, ज्यामुळे तालुक्याची राजकीय समीकरणे मोठ्या प्रमाणात बदललेली आहेत. यातच आणखी एक मोठी बातमी समोर येत असून वैजापूरच्या राजकारणात दिग्गज नाव असलेले माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर हे एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मंगळवारी मुंबई येथे शिवसेनेत प्रवेश घेणार आहेत. शिवसेनेत फूट पडल्यानंतर चिकटगावकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडत ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. सत्तेच्या प्रवाहाच्या विरुद्ध कठीण काळात चिकटगावकर यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या पक्षवाढीसाठी काम केले. मात्र विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी चिकटगावकर यांना तिकीट मिळणार नाही अशी चर्चा सुरू झाली व परदेशी यांची ठाकरे गटात एंट्री होणार असे चित्र दिसू लागले. त्यामुळे नाराज चिकटगावकर यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत अपक्ष राहण्याचा निर्णय घेतला. निवडणुकीदरम्यान चिकटगावकर यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. याच मेळाव्यात त्यांनी आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांना आपला पाठिंबा दिला. यानंतर त्यांच्यासाठी निवडणुकीत कसून प्रचार देखील केला. बोरनारे यांना निवडणुकीत यश आले, त्यामागे चिकटगावकर यांचा मोठा वाटा असल्याचे बोरनारे यांनी विजयी सभेदरम्यान देखील सांगितले. मात्र तेव्हा चिकटगावकर यांनी कुठल्याही पक्षात प्रवेश केलेला नव्हता, ते अपक्षच होते. निवडणुकीनंतर ते कुठल्या पक्षात जाणार, काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष वेधून होते. अखेर चिकटगावकर यांनी शिवसेना शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला आणि मंगळवारी हा पक्ष प्रवेश सोहळा मुंबई येथे पार पडणार आहे. त्यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य व अनेक कार्यकर्ते हे शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. चिकटगावकर यांच्या शिंदे गटातील प्रवेशाने शिवसेनेचे तालुक्यातील राजकारणात बळ वाढणार यात शंका नाहीये.